पनवेलमध्ये गेले काही दिवस पाणी टंचाईची मोठी समस्या चालू आहे. पावसाळा संपून काही दिवस झाले असताना सिडको क्षेत्रातील रहिवाशांना सतत पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पाण्याच्या नियोजनासाठी सिडकोने अलीकडच्या काळामध्ये भविष्यवेधी असे अनेक प्रकल्प हाती घेतलेत. हे प्रकल्प पूर्ण होतील तेव्हा होतील, पण तोपर्यंतच्या पाणी पुरवठ्याचे काय, असा सवाल रहिवाशांनी उपस्थित केलाय. देशातील उत्तम अभियांत्रिकी व्यवस्था असलेली सिडको खारघर यासारख्या उपनगरातील रहिवाशांना पुरेशा वेळेमध्ये आणि उत्तम दाबाने पाणी वितरण करू शकत नसेल तर ही मोठी नामुष्कीच म्हणावी लागेल. पनवेल महापालिका हद्दीमध्ये असलेल्या खारघर तळोजा परिसरातील नागरिकांना ऐन दिवाळीच्या काळामध्ये आणि त्यानंतर आता सुद्धा पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या भागातील पाणी पुरवठ्याची जबाबदारी ही सिडकोची आहे असं म्हटलं जात आहे. मात्र सध्या जी शहरं सिडकोने उभं करून ठेवली आहेत तेथील रहिवाशांना पुरेसे पाणी मिळेल का याकडे प्राधान्याने लक्ष देण्याची गरज आहे. सध्या सिडकोने उभारलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांनाच पुरेसे पाणी मिळत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. विकासाची मोठाली उड्डाणे घेतली जात असताना आणि शहरांना स्मार्ट करण्याचं स्वप्न दाखवलं जात असताना पाणी पुरवण्याची उडालेली दैना ही यंत्रणांची नामुष्कीच ठरते.